नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलला. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीची पौराणिक कथा भाग 2, प्रभू राम आणि रावण. माता दुर्गा देवीने ज्या दिवशी महिषासुराचा वध केला त्याच दिवशी त्रेतायुगात भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला होता. रावणावर विजय मिळवण्यासाठी श्रीरामांनी आदिशक्ती दुर्गा देवीची आराधना केली. त्यांनी रामेश्वरममध्ये 9 दिवस देवीची पूजा केली, ज्यामुळे देवी प्रसन्न झाली आणि तिने रावणाशी युद्ध जिंकण्यासाठी श्रीरामांना आशीर्वाद दिला. देवीच्या आशीर्वादानंतर राम आणि रावण यांच्यात युद्ध झाले, ज्यात श्रीरामांनी रावणाचा पराभव केला. हा विजय अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील दशमी तिथीला मिळाला आणि म्हणूनच या दिवशी विजयादशमी किंवा दसरा म्हणून साजरा केला जाऊ लागला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya YouTube चॅनलला. धन्यवाद.